दरोड्याच्या तयारीत असलेल्या 7 दरोडेखोरांना देवमूर्ती येथील गावकऱ्यांनी पकडलं. स्थानिक गुन्हे शाखेकडून पुढील कारवाई सुरू. जालना तालुक्यातील साळेगाव, रामनगर कारखाना आदी भागात चोरट्यांनी हैदोस घातला होता. दरोडा टाकून मारहाण करण्यात आली होती. तेव्हापासून चोरटे आले म्हणून गावच्या गावं रात्री जागरण करायचे. परंतु आज शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास देवमूर्ती येथील गावकऱ्यांनी दरोड्याच्या तयारीत असलेल्या 7 दरोडेखोरांना पकडून दिलंय. सदरील दरोडेखोरावर स्थानिक गुन्हे शाखेकडून कारवाई करण्यात आली असून त्यांच्यावर तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. देवमूर्ती शिवारात 7 जण हे शेतात लपले असल्याचे काही नागरिकांनी पाहिलं. त्यामुळे नागरिकांनी त्यांना पकडून एका शटरमध्ये डांबून ठेवलं आणि पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन 7 दरोडेखोरांना ताब्यात घेतलं असून त्यांच्या ताब्यातून दरोड्याचं साहित्यही जप्त करण्यात आलंय. यामध्ये मंजू कुटुंब भोसले, नसीब उद्रू भोसले, नितीन अनिल भोसले, अनिकेत मंजू पवार राहणार अंधेरा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा, मुकेश अविनाश भोसले राहणार वरदरा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, विक्रांत विक्की शिंदे राहणार वाकी, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा व एक विधी संघर्षग्रस्त बालक अशा 7 दरोडेखोरांना गावकऱ्यांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलंय. पोलिसांनी त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडे दरोडा टाकण्याचं साहित्य देखील मिळून आलंय. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यांच्या तक्रारीवरून कलम 399, 402 भांदवीसह कलम 4/25 भारतीय हत्यार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक उबाळे शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, विनायक कोकणे, कृष्णा तंगे, सचिन चौधरी, गोपाल कौशिक, विजय डिक्कर, रमेश राठोड, जगदीश बावणे, सुधीर वाघमारे, लक्ष्मीकांत आडेप, रुस्तुम जयवाळ, संभाजी तनपुरे, फुलचंद गव्हाणे, प्रशांत लोखंडे, सतीश श्रीवास, अक्रूर धांडगे, इर्शाद पटेल, सचिन आर्य, कैलास चेके, रवी जाधव, किशोर पुंगळे, योगेश सहाने, धीरज भोसले, सौरभ मुळे यांनी केली आहे.